शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खेड तालुका गावभेट दौऱ्यादरम्यान कुरुळी येथे भेट दिली. येथील श्री काळभैरवनाथ मंदिरात जाऊन त्यांनी देवाचं दर्शनही घेतलं. भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त आयोजित कुस्तीचा आखाडा येथे जाऊन आढळराव यांनी कुस्तीपटूंचा उत्साह वाढवला. यावेळी बोलताना शिवाजी आढळराव म्हणाले की मी निवडणुकीला उभा आहे. विकास करण्यासाठी मी कोणावर व्यक्तिगत टीका करणार नाही. उद्या केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार राहणार आहे आणि राज्यातही त्याच विचारांचा प्रतिनिधी असेल तर नक्कीच निधी आणायला अवघड जाणार नाही. अनेक प्रकल्प मला प्रत्यक्षात उतरवायचे आहेत, त्यासाठी भरघोस निधी देखील लागणार आहे. तुमची साथ असेल तर तुमच्या विकासाची जबाबदारी माझी राहील, असंही आढळराव यावेळी म्हणाले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
भव्य कुस्त्याचा आखाडा या ठिकाणी भरलेला आहे. सालाबादप्रमाणे मोठ्या संख्येनं विविध भागातून आलेले पैलवान या ठिकाणी सहभागी झालेत. मी आणि अण्णा आज या ठिकाणी या गटामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं असताना आपल्या गावाला भेट देण्याची संधी मिळाली, आपल्याशी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. मी या निमित्तानं जास्त काही बोलणार नाही, मी एवढंच बोलेन, मी जो निवडणुकीला उभा आहे तो फक्त विकास कामं करण्यासाठी, मी कोणावर टीका करणार नाही. पण मी एक आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की उद्या केंद्रामध्ये येणारं सरकार हे नरेंद्र मोदीजींचंच असणार आहे, देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदीच असणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या विभागाचा खासदार नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा असेल तर आपल्या मतदारसंघासाठी केंद्रातून आणि राज्यातून भरघोस निधी मिळण्यासाठी उपयोग होईल. आपल्याला माहिती आहे, pune नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, चाकणची ट्रॅफिक असेल, मोशी ह्या भागातली सगळी ट्रॅफिकची समस्या असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर वाघोली पुणेनगर रोड या सगळ्या ठिकाणी आणि रेल्वे हे सगळं कामं करायला येणाऱ्या पाच वर्षामध्ये केंद्राकडून आपल्याला किमान किमान पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे. आणि त्यासाठी आपला हक्काचा सक्षम खासदार असेल तर भांडून त्या ठिकाणून पैसे आपल्या मतदारसंघासाठी आणू शकतो. मला तो अनुभव आहे, पंधरा वर्ष तुम्ही मला खासदार म्हणून पाहिलंय, पाच वर्ष खासदार नसताना तुम्ही मला पाहिलंय. खासदार असो किंवा नसो, लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणं, लोकांच्या समस्या सोडवणं, गावोगावी विकास कामं करणं हे मी करताना तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. गेल्या दीड वर्षात आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मी जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी आणू शकलो. आणि म्हणून भविष्य काळामध्ये अशीच कामं करण्यासाठी आपली ताकद माझ्या पाठीशी असावी म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करतो की येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.